नमस्कार, आज आपण भडंग चिवडा कसा बनवायचा आहे ते पाहतोय. खूप कुरकुरीत असा हा चिवडा बनवला जातो, एकदम चटकदार, हलकासा गोड आंबट तिखट या प्रकारे आपण चिवडा हा बनवतोय. चवीला एकदम भन्नाट लागतो. तुम्ही एकदा तर हा चिवडा नक्की बनवून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा चटपटीत चटकदार रेसिपी करण्यास आपण आता सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो हे मुरमुरे घेतलेले आहेत. हे चुरमुरे अगोदर स्वच्छ हे निवडून घ्यायचे, चाळून घ्यायचे. हे चुरमुरे मी चाळून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत. यासाठी लागणारे साहित्य आता आपण पाहूयात. अर्धे वाटी चिवडा मसाला, दोन चम्मच पिठी साखर, कढीपत्त्याचे पाने, दोन चम्मच लाल मिरची पावडर, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळ. आता इथे दोन चम्मच लाल मिरची पावडरमध्ये आपण अर्धी वाटी चिवडा मसाला हे टाकून घेतले. एक चम्मच हळद, एक चम्मच मीठ. आता हे टाकून घेतलेले मसाले चांगला असं आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलेले आहे. हा आपला भडंगचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे भडंगला कलर अगदी परफेक्ट लाल भडक येतो. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चम्मच हे तेल टाकून तेल हे गरम झालं तर त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे हे टाकून घेतले. अगोदर शेंगदाणे हे निवडून घ्यायचं, त्यानंतर सर्व शेंगदाणे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायचं. शेंगदाणा तळताना आपल्याला गॅस हे मध्यम ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर जर शेंगदाणे आपण तळलो तर शेंगदाणे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला याचा कलर चेंज व्हायला सुरुवात होते. आपल्याला खूप असं खरपूस पण याचा कलर करायचा नाही. थोडासा या प्रकारे जर शेंगदाण्याला हा कलर आला तर शेंगदाणे लगेच काढून घ्यायचा. फार जास्त डार्कही कलर याचा करायचा नाही, करपवायचं नाही. आता मी हे सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये सर्व काढून घेते. शेंगदाणे हे काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये आपण डाळ, फुटाण्याची डाळ असतात ते टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवर चांगलं असं आपल्याला ते भाजून घ्यायचं. फार जास्त याचा रंग डार्कही करायचं नाही, नॉर्मलचा रंग आला तर लगेच आपण हे डाळ काढून घेऊया. शेंगदाणे ज्या प्लेटमध्ये काढलो त्याच प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं.
असा हलका असा नॉर्मल रंग आला तर मी सर्व डाळ हे काढून घेतले. आता डाळ हे काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने हे टाकून घ्यायचं आणि लगेच कढीपत्त्याची पाने हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सर्व जे जिन्नस आहेत आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर एक चम्मच मी मोहरी येथे टाकली. मोहरी ही छान असं तेलामध्ये तडतडली तर लगेचच एक चम्मच जिरे मी येथे टाकून घेतले. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे फुलले तर त्यामध्ये आपण जो मसाला बनवला होता या चिवड्यासाठी तो मिरची पावडर यामध्ये मी सर्व टाकून घेतले. मिक्स केलेले आपण मिरची पावडर, लाल मिरची पावडर, चिवडा मसाला, मीठ हे टाकून घेतलेले आपण सर्व यामध्ये टाकून घेतले आणि चांगला असं त्याला रंग आला तर लगेच काढून घ्यायचं. या चिवड्यावर गरम असतानाच टाकून घ्यायचं. हा जो चिवडा आहे यावर आपण टाकलेले कच्चे जिन्नस तळून घेतले आणि हा मसाला जो टाकला यामुळे या चिवड्याला रंग हा छान असा लाल भडक येते आणि दिसायलाही खूप छान दिसते. आता जो लाल मिरची पावडरचा जो मसाला आपण यामध्ये टाकलेला तो गरम आहे. आता गरम असतानाच त्यावर आपण हे पिठी साखर हे टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करायचं. हे गरम असताना आपण जर हाताने केलं तर आपल्या हाताला हे भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे एका मोठ्या चम्मचने हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हातालाही भाजत नाही आणि व्यवस्थितही मिक्स केले जाते. मिक्स हे होतात तर हळूहळू अलगद हाताने आपल्याला हे भडंग मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पटकन होणारा आणि बाहेर जो चवीचा मिळतो त्याचनुसार भडंग चिवडा आपण घरामध्ये बनवू शकतो. कधी मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा मुलांच्या खाऊसाठी असा हा भडंग चिवडा तुम्ही नक्की बनवू शकता. एकदम छान चवीला झणझणीत आणि गोडवा येण्यासाठी आपण येथे पिठी साखर हे टाकून घेतलेले आहे. आणि बाहेर जो जसा चिवडा मिळतो अगदी तसाच परफेक्ट रंगाचा, परफेक्ट चवीचा हा बनवून आपण तयार करून घेतलेला आहे. आणि कसा हा चिवडा बनवून तयार झाला आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.